नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चातर्फे भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सैनिकांचा जाहीर सत्कार संपन्न. माजी सैनिकांच्या विविध प्रश्नांना मार्गी लावणार माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी युनायटेड किंगडमपासून देशाला मिळालेल्या स्वातंत्र्याची आठवण म्हणून भारतामध्ये दरवर्षी पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. याच दिनाचे औचित्य साधून आज भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा वतीने देशासाठी आपल्या अमूल्य योगदान देणारे सैनिकांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना महाराष्ट्राचे उपनेते तथा शिवसेना अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया साहेब यांची उपस्थिती लाभली होती. तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणरावजी गव्हाणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी यांची विशेष उपस्थिती लाभली होती. याप्रसंगी एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईमध्ये वीर शहीद झालेले श्री नारायण लांडे यांच्या वीरपत्नी श्रीमती पंचफुला नारायण लांडे यांना माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया यांच्या हस्ते साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच देशासाठी आपल्या अमूल्य योगदान देणारे माजी सैनिक मेजर विष्णू डोंगरे, सुभेदार रमेश खंडारे, नायक Mohammed Ashfaq Khan, R B Khambalkar, captain Chandrakant Tayde, Subedar Sudhakar Ingale, major Ramratan Gulukale, major Shaikh Khaja, माजी सैनिक रामेश्वर हातुलकर, प्रभू किशन इंगळे, एस एस तायडे, श्रीमती पार्वती घुगे, श्रीमती उषा मानकर यांच्यासह वीरपत्नी, वीरमाता व माजी सैनिक यांना शाल प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला शिवसेना प्रसिद्धी प्रमुख गोपाल नागापुरे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे महानगर प्रमुख सचिन वारके, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा महानगर उपप्रमुख संतोष आगवणे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला तालुका प्रमुख स्वप्नील आढाव, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे तेल्हारा तालुका प्रमुख संजय सावडे, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे बाळापूर तालुका प्रमुख आकाश नावकर, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे बार्शीटाकळी तालुका प्रमुख विठ्ठल पांढरे, गणेश घनगाव, शुभम आढाव, सावंतकुमार खाडेसह आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले होते, तर आभार प्रदर्शन शिवसेना प्रसिद्धी प्रमुख गोपाल नागपुरे यांनी केले. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा वतीने जिल्ह्यातील सर्पमित्रांचा शाल व प्रमाणपत्र देऊन जाहीर सत्कार.
सर्पमित्र बाळ काळणे, सर्पमित्र दीपक पाटील, सर्पमित्र संतोष वाकोडे, सर्पमित्र तुषार आवारे, सर्पमित्र अक्षय चौधरी, सर्पमित्र गौतम बोदडे, सर्पमैत्रीण सुरेखा राजूरकर, सर्पमित्र प्रशांत दंदी यांचा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणरावजी गव्हाणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी व शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांच्या हस्ते सर्व सर्पमित्रांचा शाल, श्रीफळ व शुभेच्छा देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. प्रसंगी शिवसेना महाराष्ट्राचे उपनेते तथा शिवसेना अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया म्हणाले की देशासाठी आपला अमूल्य योगदान देणारे सैनिकांचे सत्कार सोहळ्याचे आयोजन केल्याबद्दल मी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाप्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचे अभिनंदन करतो व माजी सैनिकांचे विविध प्रश्न मार्गी लावणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच अकोला येथील माजी सैनिकांच्या विश्रामगृह नूतनीकरण करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून त्याचे काम मार्गी लावण्याचे आश्वासन यावेळी माजी सैनिकांना गोपीकिशनजी बाजोरिया यांनी या प्रसंगी बोलताना दिले.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. और खऱ्या अर्थाने डॉक्टर डोंगरेजी नेहमीच म्हणजे कोणताही विषय असेल पक्षाच्या, तर ज्या दिवसापासून ते पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला त्या दिवसापासून सातत्याने कोणतेही घटक असेल यामध्ये खऱ्या अर्थाने लालबहादूर शास्त्री आमचे माजी पंतप्रधान जे होते त्यांची संकल्पना होती जय जवान जय किसान. आणि ह्या देशामध्ये जर जवान आणि किसान हा समृद्ध राहिला तर मला असं वाटत नाही की समृद्धी समृद्धीची आपण काही अपेक्षा केली पाहिजे. हे दोन घटक समृद्ध झाले म्हणजे इतर घटक आपोआप समृद्ध होणार आहे, यामध्ये मला तीळमात्र शंका नाही. आणि त्या पावलावर पाव ठेवून आज मला अत्यंत सर्व आपले बाकीचे अध्यक्ष वगैरे अनेक विनंत्या केले, त्यांची विनंतीसुद्धा सर्व लोकांसाठी होती, स्वतःसाठी नव्हती. कुठं व्यायामशाळा मुलांसाठी असेल किंवा एखादा विश्रामगृह तुटलेल्या परिस्थितीमध्ये असेल, जे काही योजना त्यांनी मला अपेक्षित योजना सांगितले, शंभर टक्के व्यायामशाळा तर तुमची झालीच झाली, त्यामध्ये तर काही कारणच नाही. आजच मी जाहीर केला आणि तुमच्या निधी एका महिन्यामध्ये येतील हे मी आश्वासन नाही, अभिवचन आहे. आता उरला प्रश्न विश्रामगृहाचा, ती पाहणी मी दादासोबत करून घेणार आणि आदरणीय शंभूराजे देसाई यांच्याकडे हा खाता असताना खऱ्या अर्थाने जर एखादा सभागृह आणि आपला विश्रामगृह चांगला असला माजी सैनिकांचे, मुलांचे, माजी सैनिकांच्या, तर आज आपण हा प्रोग्राम घेतला, हा तुमच्या सभागृह आहे. आज शिवसेनेच्या एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सर्व त्यांचेच कार्यकर्ते आहोत. नारायणजी गव्हाणकर असेल, पांडे गुरुजी असेल, आमचे डॉक्टर डोंगरेजी असेल, आम्ही सर्व, आमचे नागपुरेजी असेल, आम्ही सर्व एका छताखाली म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या छताखाली आम्ही काम करतो आहे. आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या जे कार्यपद्धती आहे मागील तीन वर्षापासून आपण सर्वांनी पाहिलेली आहे. आजही लोकांना अपेक्षित आहे की हे सीएम त्यांना हे कळत नाही बेरीज की बीजेपीचे जास्त आले वगैरे, तरी लोकांची अपेक्षा आहे की शिंदे साहेबच सीएम राहायला पाहिजे. तर आज अतिशय चांगली मीटिंग, अशी संकल्पना आणि अशी मीटिंग झाली तर आम्हालाही वाटते की आपल्याला काय करायचे आहे सैनिकांसाठी. जर अशी मीटिंगच झाली नाही तर एखादा शिवसैनिक आम्हाला आला तर मी आता सांगितलं की निवेदन देऊन गेलं तर आम्ही निवेदन ठेवून देतो. जसं सैनिक गेला तसं निवेदन गेलं. मी आताच दादांना सांगितलं की आपल्याला आपल्या कामाची पावती आणि आपलं कामं कसं करून घ्यायची आहे ती पद्धतीच्या प्रमाणे जर अशी मिटिंग झाली तर शंभर टक्के ते कार्यक्रम आणि काम मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. आणि दोन तीन जे प्रपोजल्स आपण दिलेले आहे, ओपन स्पेसचे प्रपोजल दिला की तिथं सैनिकांच्यासाठी बगीचा वगैरे उभा राहावा, हे सर्व कसं होईल टप्प्याटप्प्याने. आज मी आमदार नाही, आमदार असतो तो तुम्हाला सांगितलं असतं की चारी झाले तुमचे, परंतु आमदार नसताना सुद्धा मी तुम्हाला सांगतो की तुमच्या तो व्यायामशाळेचा प्रश्न ह्या सप्टेंबर ऑक्टोबरच्या अगोदर सुरू होईल.
Rest house.
पुनश्च आमचे तेंडुलकर सांगा की गावस्कर सांगावा, आमचे शिवसेनेचे नारायणराव मला म्हणतात की थांबाव साहेब, तो आपला डोंगरे, डॉक्टर डोंगरे येतो आहे म्हणे. म्हणजे एक आम्ही घाबरलेले असतो. म्हणजे कार्यकर्ता जर चांगला असेल ना तर लक्षात ठेवा, नेताही घाबरलेला असतो. आणि जेव्हा मला माहीत पडतं की डॉक्टर डोंगरेंचा कार्यक्रम आहे आणि नारायण गव्हाणे साहेब आपल्याला साडे अकरा वाजता जावं लागेल का, डोंगरेचा कार्यक्रम आहे, म्हणजे ही भावना आहे, त्याच्या काम करण्याची पद्धत आहे, त्याचा विश्वास आहे. तो म्हणजे स्वतःला त्या कामामध्ये झोकून टाकणारा कार्यकर्ता आहे. म्हणून नेत्यांनी सुद्धा अशा कार्यकर्त्याची जाण ठेवावी हे मी तुम्हाला लक्षात ठेवतो. आणि आम्ही डॉक्टर डोंगरेची जाण ठेवून तुमचे सर्वांचे कामं मार्गी लावण्याच्या तिन्ही लोक आम्ही प्रयत्न करू. असं इथं आज पुनश्च आज या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. एकाहत्तरमध्ये शहीद झालेले आमचे आदरणीय सैनिकांची आज पत्नी आलेली आहे. हे सौभाग्याची बाब आहे की एकाहत्तरमध्ये ते शहीद झाले आणि आज ते सर्व मुलांसारखा सर्व माजी सैनिकांना वगैरे सांभाळून नेत आहेत. आज आम्हालाही ताई आमची इथं आली आणि आम्हाला हा सौभाग्य मिळाला की आम्ही त्यांचा सत्कार करू शकलो आणि एकाहत्तरची आठवण आज त्या निमित्ताने आपण सर्वांना आहे. या पुनश्च सर्व माजी सैनिकांच्या या पेक्षाही मोठा एखादा कार्यक्रम घ्यावा आणि आज जसं तुम्ही सत्कार केला असे इतर लोक आहेत त्यांचेही सत्कार आपण करावा डोंगरे, अशी मी तुम्हाला सूचना कम विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.